नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये राकेशला जयूने नम्रताबरोबर मोबाईल रिपेअर करायला जायला सांगितलेलं असतं. राकेश विचार करत म्हणू लागतो की आत्याने सांगितलंय म्हटल्यानंतर मला जावंच लागेल, कारण या भूतकाळासाठी माझं भविष्यकाळ मी बर्बाद नाही करू शकत. राकेश ते शलाकाच्या बॅगेकडे पाहत म्हणतो की राणे थांब, आलोच मी जाऊन. आणि मग त्याच्यानंतर राकेश लगेच तिकडनं निघून जातो. बाहेर नम्रता तर राकेशची वाट पाहत थांबलेलीच असते. राकेश घराला कुलूप लावून घेतो आणि मग त्याच्यानंतर नम्रताबरोबर निघून जातो. इकडे ईश्वरी आणि अर्णव दोघे एकत्र असताना मग ईश्वरी त्यांनी खाल्ल्यानंतर विचारते की किती पैसे झाले. तर मग त्याच्यानंतर अर्णव त्याच्या खिशामध्ये हात घालायला लागतो. ईश्वरी लगेच अर्णवला थांबवत म्हणते की नाही नाही सर, मी तुम्हाला म्हटले होते ना ही पार्टी माझ्यातर्फे आणि आज मला एवढा मोठा इन्सेंटिव्ह मिळालाय त्याच्यामुळे पैसे मीच देणार. अर्णव मात्र म्हणत असतो नाही नाही मला पे करू दे. पण ईश्वरी म्हणते की सर असं नाहीये, मी आता तुमची PA नाहीये, त्याच्यामुळे मी आता तुमचं बिलकुल नाही ऐकणार. नो बॉसगिरी. आता जर ही पार्टी तुम्ही दिली तर मला परत पार्टी देण्यासाठी तुम्हाला भेटावं लागेल. मग अर्णव लगेच बोलतो की भेटूयात ना मग. ईश्वरी लगेच शांतपणे अर्णवकडे पाहायला लागते आणि उत्तर देते की सर नको. अर्णव म्हणतो म्हणजे तुम्हाला परत नाही भेटणार. तर मग ईश्वरी सांगते की सर नाही भेटणार, आता मी डायरेक्ट रिटर्न टू इंदोर. अर्णवला लगेच आकाशचं बोलणं आठवतं की जर तू ठामपणे एकदा तिच्याशी बोलला असता, तिला क्लिअरली नको जाऊ असं म्हणाला असता तर ती कदाचित थांबली असती. मग आता त्याच्यानंतर अर्णवसुद्धा आकाशच्या बोलण्याचा विचार करतो आणि आपण सुद्धा तेच करूयात असं ठरवतो. अर्णव मोठी हिंमत गोळा करतो आणि ईश्वरीला सांगू लागतो, मिस इंदोर ऐक ना, आणि तू ऑफिसमध्ये पुढे बोलणार तेवढ्यात लगेच ईश्वरी बोलते की सर ऐका ना, जाऊयात ना आपण घरी, आत्या वाट बघत असेल. आता हे ऐकल्यानंतर अर्णव तर चिडतो आणि लगेच तो ईश्वरीला म्हणू लागतो, समोरचा व्यक्ती काहीतरी बोलतोय तर त्याचं ऐकून घ्यावं, एवढे साधे मॅनर्स नाही आहेत का तुझ्यात? स्वतःची बडबड सगळ्यांनी ऐकली पाहिजे, पण मात्र तू कधीच कोणाचं काही ऐकणार नाही. आता तरी सवय लावू समोरच्याचं ऐकण्याची. मग आता अर्णवचं हे बोलणं पाहता ईश्वरी लगेच त्याला म्हणू लागते, सर हाच प्रॉब्लेम आहे तुमचा, लगेच थोड्या कारणांवरून चिडता. सर जाऊ द्या, जोपर्यंत पाणीपुरी आणि शेवपुरीची टेस्ट जिभेवरती आहे ना तोपर्यंतच आपण एकमेकांना बाय म्हणूयात. त्याच्यानंतर ईश्वरी म्हणते की सर मी आलेच पैसे देऊन. ईश्वरी तिकडनं जाऊ लागते, पण मात्र तेवढ्यात तिचा पाय अडकतो आणि ती खाली पडणार तेवढ्यात अर्णव लगेच ईश्वरीचा हात पकडतो. ईश्वरीने सुद्धा अर्णवच्या आधारासाठी हात पकडलेला असतो. मग त्याच्यानंतर ईश्वरी शांतपणे अर्णवकडे पाहू लागते आणि अर्णव इमोशनल होत ईश्वरीला म्हणतो की नको जाऊस, तू रिझाईन केलंस पण वाटलं खूप दूर जातीयस माझ्यापासनं. प्रेम नाही म्हणणार मी, पण माझ्या मनामध्ये तुझ्या बाबतीत एक ओढ निर्माण झाली आहे. ईश्वरी तर शांतपणे फक्त अर्णवचं बोलणं ऐकून घेत असते. अर्णव आता सांगू लागतो की नकळत तुझी बडबड मला आता आवडायला लागली आहे. मग आता त्याच्यानंतर ईश्वरी अर्णवला सर अशी हाक मारते. अर्णव लगेच त्याच्या स्वप्नामधनं बाहेर येतो. तो फक्त इमॅजिन करत असतो की मी असं बोलावं, पण मात्र तो काहीच बोललेला नसतो. ईश्वरी अर्णवला म्हणते की सर तुम्ही माझा हातच सोडत नाही आहात. तर मग हे समजल्यानंतर अर्णव लगेच ईश्वरीचा हात सोडून देतो. ईश्वरीसुद्धा शांतपणे आणि आश्चर्याने अर्णवकडे पाहत असते आणि पैसे देण्यासाठी तिकडनं लगेच निघून जाते. ईश्वरी पैसे देत असते, पण अर्णव तिच्याकडे फक्त काकुळेच्या नजरेने बघत असतो. अर्णवला ईश्वरीशी बोलायचं असतं, पण मात्र त्याच्याकडे तर तेवढी हिंमतच नाहीये. अर्णव ईश्वरीकडे पाहत स्वतःशीच म्हणतो, का नाही बोलू शकलो मी? ईश्वरी नको जाऊस तू. ईश्वरीला सुद्धा खूप वाईट वाटत असतं, पण मात्र ती तिच्या चेहऱ्यावरती एक्सप्रेशन काहीच दाखवत नसते. मग त्याच्यानंतर ईश्वरी अर्णवकडे येत त्याला म्हणते की चला सर, जाऊयात आपण. आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी आणि अर्णव दोघीही तिकडनं निघून जातात. इकडे नम्रता आणि राकेश दोघेही घरी येतात. नम्रता म्हणू लागते की राकेशजी, बरं झालं तुम्ही माझ्यासाठी मोबाईल रिपेअरच्या दुकानात आलात. मी जर एकटी गेले असते ना तर त्या माणसांनी जास्ती चार्जेस लावले असते. खरंच खूप खूप thanks. याच्यावरती राकेश म्हणतो, नम्रताजी thanks काय, उद्या हवं तर मोबाईल रिपेअर झाल्यानंतर सुद्धा मी आणायला येईन तुमच्याबरोबर. नम्रता म्हणू लागते, नाही नाही राकेशजी, उद्या नाही त्रास देणार मी. राकेश म्हणू लागतो, तुम्ही एवढा मोठा काय डोंगर मला उचलायला लावलात, याच्यात आता त्रास कसला आहे. तेवढ्यात मागणं ईश्वरीला घरी सोडायला अर्णव आलेला असतो. राकेशचं तर काय अर्णवकडे लक्ष गेलेलं नसतं, पण मात्र नम्रता इकडे अर्णवला पाहते. नम्रता अर्णव सर असं म्हणते. मग राकेशला लगेच समजतं की मागे अर्णव आलाय म्हणून. नम्रता म्हणू लागते, ईशू त्यांच्या गाडीतून आली. आता तर राकेश भयंकर चिडतो आणि आहे तसाच पाठमोरा उभा असतो. नम्रता इकडे म्हणत असते, अर्णव सर कसे काय सोडायला आले काय माहिती. राकेश इकडे आता पूर्ण मध्येच अडकलेला असतो. विचार करू लागतो की मी इथून जाऊ सुद्धा नाही शकत, ही बावळट नम्रता इथेच उभी आहे. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे अर्णव ईश्वरी गाडीत असताना ईश्वरी अर्णवला म्हणते की सर, आपण एवढी गुड बाय ट्रीट ठरवली, पण मात्र तरीसुद्धा तुम्ही मला बाय म्हणालाच नाही. मग त्याच्यानंतर अर्णव म्हणतो की हो बरोबर ना, इनफॅक्ट मी तर काहीच नाही म्हणालो. ईश्वरी आता म्हणू लागते, असंच होतं, रागाच्या भरामध्ये आपल्याला जे बोलायचं असतं ना ते राहूनच जातं. असं सर, तुम्ही जरी नाही म्हणालात तरीसुद्धा मी म्हणते. आणि ईश्वरी लगेच अर्णवला गुड बाय बोलते. हे ऐकल्यानंतर तर अर्णवला खूप त्रास होत असतो. तो फक्त शांतपणे ईश्वरीकडे बघत असतो. ईश्वरी आणि अर्णव दोघेही शांतपणे एकमेकांकडे पाहत असतात. बीचवरती असताना अर्णवने ईश्वरीची ज्या पद्धतीने काळजी घेतली होती ते सर्व काही ईश्वरीला आठवत असतं. ईश्वरीला त्यांच्या दोघांमध्ये घडलेले बरेचसे प्रकार आठवत असतात आणि ईश्वरी त्या गोष्टीबद्दल विचार करत असते आणि तिच्या आठवणींनेच तिला तिथे थांबवून घेतलेलं असतं. त्या गुंडांच्या तावडीतून अर्णवने ईश्वरीला कसं वाचवलं, म्हणजेच की अर्णव तेव्हा बोलला होता की तिला हात लावण्याआधी तुम्हाला माझ्याशी लढावं लागेल. जेव्हा तेथे रिपोर्टर आलेले असताना ते ईश्वरीच्या अंगावरती दगड फेकायला लागले होते तेव्हा अर्णवने तो दगड झेलला आणि तेव्हा सुद्धा ठामपणे अर्णव ईश्वरीच्या बाजूने बोलला. गौरीहार पूजेच्या वेळेला अर्णव ईश्वरी हे दोघे एकत्र होते, हा प्रकार ईश्वरीला आठवत असतो. ईश्वरी अर्णव ईश्वरीमध्ये घडलेल्या गोड गोड क्षणाचा विचार करत असते आणि त्याच आठवणींनी तिला तिथे थांबवून घेतलेलं असतं. आणि मग आता त्याच्यानंतर ईश्वरीचं लक्ष तेवढ्या तिकडे नम्रताकडे जातं. राकेश सुद्धा तिथेच पाठमोरा उभा असतो. ईश्वरी राकेशला सुद्धा पाहते. राकेशने जरा वेगळे कपडे घातलेले असतात म्हणून ईश्वरीला प्रश्न पडतो की नमुताई नेमकं कोणाशी बोलतीये. आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी लगेच नम्रताला आवाज देते आणि तिच्याजवळ बोलून घेते. नम्रता आल्यानंतर ईश्वरी विचारते, नमुताई कोणाशी बोलत होतीस? नम्रता सांगते, अगं ते राकेशजी आहेत. इकडे राकेशने आता डोक्यामध्ये कॅप घातलेली असते.
अर्णवला लगेच जयूचं बोलणं आठवू लागतं आणि अर्णवला सुद्धा राकेशला पाहायचं असतं. ईश्वरी आता अर्णवला म्हणते, अर्णव सर थांबा, मी तुमची आणि राकेशजींची ओळख करून देते. मग ईश्वरी राकेशला आवाज देण्याचा प्रयत्न करत असते. आता राकेशला काय करावं काहीच समजत नाही आणि राकेश इकडे खुणावून मोबाईल दाखवतो, म्हणजे जेणेकरून त्यांना कळतं की तो फोनवरती बोलतोय. पण राकेश इकडे फोनवरती बोलण्याचं फक्त नाटक करत असतो. अर्णव तर आश्चर्याने इकडे राकेशकडे पाहत असतो. मग आता त्याच्यानंतर नम्रता म्हणते की अर्णव सर तुम्ही इथवर आलाच आहात तर चहा कॉफी घेण्यासाठी आतमध्ये येता का? अर्णव सांगतो, नाही नाही, मी चहा कॉफी नाही घेत. त्याच्यानंतर नम्रता विचारते, तुम्ही कसे काय इशूला सोडण्यासाठी आलात? अर्णवसुद्धा शांत राहतो आणि ईश्वरीसुद्धा. ते दोघे आश्चर्याने एकमेकांकडे पाहायला लागतात. मग आता याच्यावरती अर्णव काहीच बोलत नाही आणि ईश्वरी नम्रताला सांगते की मी सांगते तुला सगळं. ईश्वरी आता म्हणू लागते, थांबा मी अजून एकदा राकेशजींना बोलवते. पण मात्र राकेश तर तिकडनं गायब झालेला असतो. त्याच चपाट्यामध्ये राकेश तिकडनं निसटून गेलेला असतो, कारण राकेशला चांगलंच माहिती असतं की ईश्वरी परत त्याला बोलवणार. नम्रता आता म्हणते, ते फोनवरती बोलता बोलता बहुतेक निघून गेले असतील. अर्णव लगेच म्हणू लागतो, जाऊ दे, त्यांना नसेल भेटायचं आणि मला इंटरेस्ट नाहीये राकेशजींना भेटण्यामध्ये आणि तसंही मी त्यांना भेटून काय करू. मग त्याच्यानंतर ईश्वरी अर्णवला म्हणते की सर येते मी. ईश्वरी लगेच आता गाडीमधनं खाली उतरते, पण मात्र अर्णवला खूप वाईट वाटत असतं, त्याला खूप त्रास होत असतो. आणि मग बाहेर उतरल्यानंतर ईश्वरी अर्णवला गुड नाईट आणि गुड बाय बोलते. अर्णव याच्यावरती काहीच रिप्लाय नाही देत, लगेच गाडीची काच वरती करून घेतो आणि लगेच तिकडनं निघून जातो. आता ईश्वरीला जरा हे वेगळंच वाटतं आणि ती विचार करू लागते की अर्णव सर असे काय आहेत, काहीच नाही बोलले. त्याच्यानंतर ईश्वरी आणि नम्रता दोघीही घरी येत असतात. ईश्वरी म्हणू लागते, एरवी दुसऱ्यांना ज्ञान शिकवत असतात आणि मी साधं गुड बाय बोलले तर मला रिप्लाय पण नाही केला. कधी कसं वागतील ना काही सांगताच येत नाही. तेवढ्यात लगेच राकेश समोर नाही येतो आणि ईश्वरीला म्हणतो, ईश्वरीजी काय चाललंय, तुम्ही मला हाक मारली होती पण मात्र तेवढ्यात महत्त्वाचा कॉल आला आणि फोनवरती बोलत होतो. बरं पण तुमच्याबरोबर गाडीत कोण होतं? ईश्वरी सांगते, अर्णव सर आले होते. राकेश आता म्हणू लागतो, अर्णव राजेश शिर्के, बघा कंपनीचे CEO तुम्हाला गाडीतून घरापर्यंत सोडायला आला. कमाल आहे ना या गोष्टीची सुद्धा. मला पण काय ना त्या माणसाची लक्षणं ठीक नाही दिसत आहेत. ईश्वरी सांगत असते, नाही नाही राकेशजी, ते एवढेही वाईट नाही आहेत, कधी कसे वागतील ना त्यांचा खरंच काही नेम नाहीये. राकेशच्या अंगातला तो शर्ट पाहता ईश्वरी म्हणते, राकेशजी तुम्हाला एक सांगू का, तुम्ही ना वेगळेच दिसताय, म्हणजे छान दिसतायत, पण हे असे कपडे अचानक. राकेश सांगू लागतो, माझा मित्र लंडनवरनं आला आणि त्याने माझ्यासाठी गिफ्ट आणलं तर म्हटलं घालून बघूयात, बाकी काही नाही. इकडे त्याच्यानंतर नम्रता ईश्वरीला म्हणते की ईशू तू बडबड काय करत बसली आहेस, आतमध्ये चल, आत्ता चिडेल. आणि मग त्याच्यानंतर त्या दोघीही राकेशला बाय बोलून तिकडनं निघून जातात. राकेश इकडे आता स्वतःचीच म्हणतो की या नम्रतामुळे ना खूप वेळ वाया गेलाय, आता मला घाई करावी लागणार आहे. त्याच्यानंतर इकडे मामा आणि आजी दोघेही अर्णव येण्याची वाट पाहत असतात. तेवढ्यात लगेच अर्णव येतो. आजी आणि मामाला असं समोर बसलेलं पाहता अर्णव लगेच विचारतो, तुम्ही काय माझी वाट बघत थांबला होतात? तर ते दोघेही हो बोलतात.
आजी आता सांगते, तू पटकन फ्रेश होऊन ये, मी अनिताला तुझं जेवण वाढायला सांगते. अर्णव म्हणू लागतो, नाही नाही नको आजी, माझं जेवण झालंय, मला भूक नाहीये. आता याच्यानंतर मामा म्हणतात, काय माझा डाएट कौशल भासा जेवण करून आलाय, आता ते सुद्धा बाहेरून. अर्णव म्हणू लागतो, जेवण केलंय असं नाही, पण खाणं झालंय माझं. आजी म्हणू लागते, कमाल आहे बाई तुझी, नेहमी तर बाहेरचं खायचं टाळतोस, मग आज असं काय झालं की तुला हॉटेलचं खावंसं वाटलं? अर्णव आता सांगतो, आजी हॉटेलमध्ये नाही जेवलो, गाडीवरती पाणीपुरी आणि शेवपुरी खाल्ली आहे मी मिस इंदोरसोबत. या गोष्टीमुळे मेन म्हणजे आजीला आनंद होतो आणि दुसऱ्या गोष्टीमुळे आश्चर्य होतं. आजीला आश्चर्य वाटतं की चक्क अर्णवने गाडीवरती खाल्लं, रगडा पॅटेस पाणीपुरी खाल्ली आणि ते सुद्धा ईश्वरी बरोबर. मामा आश्चर्याने विचारतात, चुकून कोणी फोटो बिटो नाही काढला ना तुझा, नाहीतर उद्याच्या पेपरामध्ये हेडलाईन यायची. पण जाऊ दे, कधीतरी अशी मजा करावी. अर्णव म्हणू लागतो, मामा तसं काही नाहीये, तीच म्हणाली की पाणीपुरी खाऊयात म्हणून खाल्ली पाणीपुरी. आजी इकडे म्हणू लागते, म्हणजे याचा अर्थ असा ईश्वरीने तिचा राजीनामा मागे घेतला आणि म्हणूनच तर तू तिच्याबरोबर गेला होता ना. अर्णव आता सांगतो की नाही तसं नाहीये. अर्णव असं दाखवत असतो की त्याला काहीच फरक पडत नाहीये. अर्णव म्हणू लागतो की आजी मला का फरक पडेल, एखादा एम्प्लॉय गेला सोडून तर मला काही फरक पडणार आहे. आजी इकडे म्हणू लागते, म्हणजे ईश्वरी कंपनी सोडून गेली या गोष्टीचा तुला त्रास नाही होते? अर्णव म्हणू लागतो, नाही होते मला त्रास, आणि मला का त्रास होईल, रस्त्यात भेटली ती मला आणि मग फेअरवेलचा विषय निघाला, बोलता बोलता म्हणाली की मी ट्रीट देते. आता मग ती ट्रीट देणार तर मग तीच ठरवणार ना कुठे ट्रीट द्यायची, काय खायचं, आणि त्याच्यात ती मिस इंदोर एक नंबरची चटोर मुलगी आहे, मग त्याच्यामुळेच आम्ही पाणीपुरी खाल्ली. आजी आता इकडे अर्णवला विचारत असते, मग पाणीपुरी खाताना तू तिला परत यायला नाही सांगितलंस का? अर्णव म्हणत असतो, मी का परत बोलू? मामा विचारत असतात, तुला जर तिला परत बोलवायचं नव्हतं तर तिच्याबरोबर पाणीपुरी खायला का गेलास? अर्णव इकडे म्हणू लागतो, मामा तिला नोकरी सोडावीशी वाटली आणि तिने नोकरी सोडली आणि या गोष्टीचा मला अजिबात त्रास नाही होतोय, पण मी या गोष्टीसाठी इंटरेस्टिंग आहे की तिला या गोष्टीचा खूप आनंद होतोय. तिच्या प्रत्येक वाक्यातून ती गोष्ट कळत होती आणि मग मीच तिला कसं काय सांगू की परत ऑफिस जॉईन कर म्हणून. अर्णवला त्रास होतोय, त्याच्या चेहऱ्यावरती ते स्पष्ट दिसत असतं. आजी आणि मामांना सुद्धा ती गोष्ट समजते. अर्णव इकडे म्हणत असतो, तिला काही वाटायला नको, तिने विचार करायला नको, तिने म्हणायला हवं ना की रिझाईन करून माझी चुकी झाली आहे, प्लीज मी परत जॉईन करते. मी नाही थोडी म्हटलं असतं, मी लगेच तिला कामावरती घेतलं असतं. अर्णव पॅनिक होतो आणि सर्व काही खरं खरं सांगून टाकतो. आजी आणि मामाला सुद्धा समजतं की अर्णवला त्रास होतोय म्हणून. अर्णव इकडे इमोशनल होत म्हणू लागतो, पण मीच कसं सांगू की नको जाऊ म्हणून. ही मिस इंदोर सतत बडबड करत असते, मग हे चार शब्द बोलायला सुद्धा जमले नाही तिला. Let me join back फक्त एवढं बोलायचं होतं आणि अर्णव खूप इमोशनल झालेला असतो. तर मग मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत ईश्वरी आणि नम्रता दोघी घरी असताना नम्रता ईश्वरीला विचारते की तुला अर्णव सरांची खूप सवय झाली आहे ना गं. सुद्धा हे बोलणं ऐकल्यानंतर आश्चर्याने पाहू लागते. अर्णव इकडे रडायला लागलेला असतो आणि आजीला सांगत असतो की मी का थांबू त्या मिस इंदोरला, यापुढे आमच्यामध्ये काहीच संबंध नसणार. इकडे दुसरीकडे राकेश शलाकाला बॅगेमध्ये घालून तिला फेकण्यासाठी तिकडनं घेऊन जात असतो, पण मात्र तेवढ्यात तिकडनं मागणं ईश्वरी येते आणि ती हे राकेशचं बोलणं ऐकते.
आता मागे ईश्वरीला पाहता राकेशला तर मोठा धक्काच बसतो. ईश्वरीने सुद्धा राकेशला पाहिलेलं असतं. तर मग मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.